समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं आपली लेखणी झिजवणाऱ्या पत्रकारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पत्रकारांच्या घरकुल आणि निवृत्ती वेतनाचा प्रश्न मार्गी लावण्यासह पत्रकार सन्मान आणि अधिस्वीकृतीतील अडचणी सोडवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. Kolhapur आतील केशवराव भोसले नाट्यगृहात प्रेस क्लब पुरस्कार वितरण प्रसंगी ते बोलत होते.
Kolhapur प्रेस क्लबच्या वतीनं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रेस क्लबच्या पुरस्कार वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रेस क्लबच्या वतीनं अध्यक्ष शीतल धनवडे यांच्या हस्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचा प्रेस क्लबचे उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर यांच्या हस्ते सन्मान झाला. पत्रकारांच्या घरकुलासाठी माजी आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यांनी गांभीर्यानं घेतल्यामुळे आपल्या माध्यमातून पत्रकारांना घर उपलब्ध होण्याची आशा निर्माण झाल्याचं उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर यांनी स्पष्ट केलं. तर पत्रकारांचे अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी उपाययोजना करावी अशी अपेक्षा प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी व्यक्त केली. ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजना आणि जिल्हा पातळीवर अधिस्वीकृती समितीबाबत सुखदेव गिरी यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली. दरम्यान Kolhapur आतील पूर परिस्थितीसह इतर आपत्तीवेळी मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावर उतरले. त्यांच्या माध्यमातून गेल्या दीड वर्षात राज्याचा विविधांगी विकास सुरू असल्याचं राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. तसंच पत्रकारांच्या कल्याणकारी योजनांसाठी मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली. दरम्यान पत्रकारांच्या घरकुलाचा प्रश्न म्हाडाच्या अध्यक्षांशी बोलून तातडीनं सोडवू, पत्रकार सन्मान योजनेतील अटी शिथिल करण्याचा आपला प्रयत्न राहील, तसंच पत्रकार भवनाचा प्रश्न मार्गी लावू, त्यासाठी आपण जागा सुचवावी, पत्रकारांचा घरकुल निवृत्ती वेतनाचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. यावेळी तरुण भारतचे संतोष पाटील, एबीपी माझाचे विजय केसरकर यांना उत्कृष्ट पत्रकार तर उत्कृष्ट कॅमेरामन म्हणून एबीपी माझाचे निलेश शेवाळे, दैनिक सकाळचे छायाचित्रकार बी डी चेचर यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. प्रेस क्लबचे सचिव बाबूराव रानगे यांनी आभार तर समीर देशपांडे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी संचालक पी ए पाटील, संग्राम काटकर, पांडुरंग दळवी, अश्विनी टेंबे, नंदिनी नरीवाडीकर यांच्यासह मान्यवर आणि पत्रकार उपस्थित होते.